हे बघा मित्रांनो, आपण पीठ आणलंय. पीठ जरा पाणी टाकून आपण असं मळून घेतलं आहे. असं मळून घ्यायचा. आणि इकडे विहीर आहे. हे बघा विहीर, हे मासे आलेत. हे बघा, काल मारले होते म्हणून आज परत. हे बघा, आणि आपण ते गळ टाकणार आहोत. ते बघा बाटलीला आहे. आता आपण बॉटल घ्यायचे. ते गल आहे. जरासं असं घ्यायचं पीठ. हे बघा, लावून घेतलंय आपण पीठ. गळाला असं पीठ लावायचं. आता पुन्हा मासे मारणार आहोत. हा बघा मित्रांनो, एक लागला आहे. पाळू आहे वाटतं, पाळूच आहे. बघा, आपण तो पिठावर मारलेला आहे, आता काढून घेऊया. हा बघा मित्रांनो, आपल्याकडं बारीक गळ आहे. तंबूस कुठं आहे? तंबूस. कॅमेरा पकडायला कोण नाही त्याच्यामुळे. हा बघा मित्रांनो, आपण असा गळ बांधून घेतला आहे. बघा, बारीक आहे गळ.